नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकणसाद live. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. ऋतुचक्र बिघडलं, शेतकऱ्यांचं गणित कोलमडलं. पंचनाम्यांची वाट न बघता सरसकट नुकसान भरपाई जाहीर करा, वैभव नाईक यांची मागणी. आणि रोहित आर्याची पुनरावृत्ती होऊ नये, विनायक राऊत थकलेल्या बिलांबाबत बोलले. आता पाहूया सविस्तर बातम्या. जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या भात, भुईमुग व इतर पिकांचं अतोनात नुकसान झालं असून पंचनाम्यांची वाट न बघता सरकारनं सरसकट नुकसान भरपाई जाहीर केली पाहिजे, अशी मागणी माजी आमदार वैभव नाईक यांनी महायुती सरकारकडे केली आहे. पाहूयात.
सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील शेतकऱ्यांची अवस्था आपण या ठिकाणी बघताय. सरकारने आता उशिरा का होईना पण सरकारने आता पंचनाम्याचे करण्याचे आदेश दिले आहेत, परंतु गेल्या मेमध्ये किंवा जूनमध्ये जो अवकाळी पाऊस पडला आणि त्यानंतर जी नुकसान भरपाई झाली होती ती अजून सरकारकडनं शेतकऱ्यांना मिळाली नाही. खरं तर सरकारने दुर्दैवाने जो पीक विमा होता तो पण ह्या वर्षी शेतकऱ्यांनी उचलला, शेतकऱ्यांचा उतरला नाही. तो जर उतरला असता तर शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई मिळाली असती. आता फक्त ही नोंदणी या ठिकाणी पंचनामा होतील, परंतु सरकारने काहीतरी मदत जाहीर केली पाहिजे त्यातनं शेतकरी सुखावेल, नाहीतर शेतकऱ्यांना हे डबल काम झालेलं आहे आणि त्यासाठी शेतकऱ्यांनी आणि सरकार शेतकऱ्यांकडे सरकारने लक्ष द्यावं अशी आमची सरकारला विनंती आहे.
यावर्षी पावसानं अक्षरशः शेतकऱ्यांसह जिल्हावासियांच्या डोळ्यामध्ये पाणी आणलंय. तब्बल सहा महिने सतत सुरू असलेल्या या पावसानं जिल्ह्यातील शेतकऱ्यांसह बागायतदारांचं मोठं नुकसान झालं आहे. पिकलेली भातशेती पावसामुळे शेतात आहे, मात्र ते कापू शकत नाही हे दुःख शेतकऱ्यांना हैराण करून सोडत आहे. या पावसामुळे जिल्ह्यातील तब्बल दोनशे एक्याऐंशी गावांमधील पाच हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांचं सुमारे एक हजार तीनशे हेक्टर क्षेत्रावरती नुकसान झालं आहे. हा प्राथमिक अंदाज असून ही आकडेवारी मोठ्या प्रमाणात वाढण्याची शक्यता आहे. आमचे प्रतिनिधी लहू म्हाडेश्वर यांनी या परिस्थितीचा घेतलेला हा आढावा पाहूयात.
सिंधुदुर्गात पन्नास हजार हेक्टर भात लागवड झाली आहे. मात्र यातील वीस ते तीस टक्केही भात कापणी झाली नसल्यानं ही नुकसानी मोठ्या प्रमाणात वाढण्याची भीती निर्माण झाली आहे. सिंधुदुर्गात गेल्या आठवड्यापासून कोसळणाऱ्या अवेळी पावसानं शेतकऱ्यांच्या कष्टावर आणि आशांवर अक्षरशः पाणी फेरलंय. कापणीसाठी तयार असलेलं भात आणि नाचणीचं पीक पावसामुळे भिजून वाया गेलंय. कर्ज, खर्च आणि कष्ट या त्रिसूत्रीमध्ये अडकलेला शेतकरी आता पूर्णपणे हवालदिल झालाय. एकवीस ते तीस ऑक्टोबर दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे दोनशे एक्क्याऐंशी गावातील तब्बल पाच हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांचं एक हजार दोनशे सत्तर पॉईंट एकसष्ट हेक्टर क्षेत्रावरील पीक उद्ध्वस्त झालंय. जिल्ह्यात चौपन्न हजार आठशे त्र्याऐंशी हेक्टर क्षेत्रावर भात लागवड करण्यात आली होती. भात कापणी सुरू झाल्यानंतर सुरू झालेल्या अवकाळी पावसाला सुरुवात झाली. सतत पडणारा पाऊस आणि ओलाव्यामुळे भात पीक खराब होण्याच्या मार्गावर आहे. पावसाचं संकट कायम असल्यानं नुकसानीचा आकडा आणखीन वाढेल असा अंदाज कृषी विभागानं व्यक्त केला आहे. मे मध्ये पावसाची सुरुवात, जुलैतील ओढाताण आणि आता ऑक्टोबरमध्ये अखेर पुन्हा संकट. या उलटसुलट झालेल्या ऋतुचक्रानं शेतकऱ्यांच्या कष्टाची थट्टाच केली आहे. एकीकडे खतांचा, मजुरांचा खर्च आणि दुसरीकडे पावसाचा तडाखा, यामुळे शेतकरी आर्थिकदृष्ट्या कोलमडलाय. कृषी विभागाच्या प्राथमिक अंदाजानुसार कुडाळ, सावंतवाडी, देवगड आणि मालवण तालुक्यातील शेतकऱ्यांचं सर्वाधिक नुकसान झालंय. पंचनामे सुरू असून नुकसानग्रस्त क्षेत्राचा आकडा अजून वाढण्याची शक्यता आहे.
कोकणसाद लाईव्हच्या शक्तिरूपा या विशेष कार्यक्रमातून तिची संघर्षमय वाटचाल दाखवली होती. त्यानंतर तिच्यावरती सर्व स्तरातून कौतुकाचा वर्षाव झाला होता. मालवणच्या रहिवासी अनिता आळवे या गेली अनेक वर्ष मालवण शहर व परिसरात सायकलने फिरून चहा, कॉफी व नाश्त्याच्या खाद्यपदार्थांची विक्री करत आहेत. तसंच विविध कार्यक्रमासाठी नाश्त्याच्या ऑर्डरही घेतात. या व्यवसायातून मिळणाऱ्या पैशातूनच त्यांनी आपला उदरनिर्वाह करतानाच मुलांचं शिक्षणही पूर्ण केलं आहे. आजही ते आपला हा व्यवसाय करत आहेत. त्यांच्या कार्याची दखल यापूर्वी अनेक काही संस्थांनी घेत त्यांना सन्मानित केलं आहे. कोकण एन जी ओ इंडिया ही भारतातील एक आघाडीची एन जी ओ असून भारताच्या प्रगतीसाठी कार्य करत आहे. या संस्थेने आळवे यांच्या कष्टाची दखल घेत झिरो टू हिरो हा पुरस्कार त्यांना जाहीर केला होता. एकतीस ऑक्टोबरला मुंबई येथे आयोजित एका भव्य कार्यक्रमात हा पुरस्कार आळवे यांना सन्मानपूर्वक प्रदान करण्यात आला.
मुंबई शहरात सध्या सुमारे पाच हजार डबेवाले आहेत. त्यांपैकी पंच्याऐंशी टक्के डबेवाले निरक्षर आहेत. पण त्यांची शिस्त आणि सर्व डबे पोहोचते झाल्याशिवाय आपण जेवण करायचे नाही हा अलिखित नियम असल्यामुळे सर्वजण वेळेत जेवतात, निरोगी राहतात. मुंबईचे डबेवाले आणि त्याचे व्यवस्थापन यावर संशोधन चालू आहे की हे जेवण वेळेवर कसे काय देतात. पाच हजार लोकांचे नेटवर्क असलेली संघटना ज्या पद्धतीने काम करते त्याच पद्धतीने एक अन्नपूर्णा सायकलचे पेडल मारत डबे पोहोचवते. ही कहाणी एका मराठी फिल्मसारखी वाटत असली तरी ती जिद्दीने वेळेला आणि परिस्थितीला आवाहन देणाऱ्या आवशीचं आहे. आऊस म्हणजे काळजीने घास भरवणारी आई. सकाळी चार ते रात्री आठ वाजेपर्यंत न थकता न दमता सायकलवरून ही आऊस चहा, नाश्ता आणि जेवणाचे डब्बे पुरवते, एकही दिवस सुट्टी न घेता. होमगार्डची नोकरी सोडल्यानंतर त्यांनी आपल्या मेहनतीने मालवण शहरातील दुकानदार आणि कर्मचारी वर्गाला आपल्या हाताच्या चवीची आणि वेळेच्या व्यवस्थापनाने भुरळ घातली. व्यवसायात गतीपेक्षा नीती आणि श्रम करण्याची तयारी लागते याचे या ताई एक उत्तम उदाहरण आहेत. दुचाकी नाही याचा विचार न करत बसता सायकल आहे ना, मग सायकलच्या सहाय्याने आणि अथक परिश्रमातून लोकांना चविष्ट जेवण देऊच शकतो या विश्वासाने कार्यरत असणाऱ्या अन्नपूर्णेला म्हणजेच सिंधुदुर्गातील आऊस श्रीमती अनिता आप्पा आळवे यांना कोकण एन जी ओ इंडियाचा मानाचा मुजरा.
क्या बात आहे. आपल्या आऊससाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी मंचावरती आमंत्रित करत आहे आपल्या झिरो टू हिरो या पुरस्काराच्या मानकरी अनिता आप्पा आळवे यांना. प्रत्येक स्त्रीमध्ये एक अन्नपूर्णा दडलेली असते आणि ही ती अन्नपूर्णा आहे ज्याने अनेकांचं पोट भरलेलं आहे, मन आणि पोट दोन्ही तृप्त करण्याचं काम केलेलं आहे. आणि अशा या अनिता ताईंना आपण झिरो टू हिरो या पुरस्काराने इथे सन्मानित करत आहोत.
नामस्मरण करत करत पांडुरंगाच्या चरणी विलीन झालेला एक कीर्तनकार, वैभववाडी तालुक्याचा वारकरी संप्रदायाचा आणि हजारो भाविकांच्या मनाचा लाडका कीर्तनकार हवप दत्ताराम सीताराम नागप हे शुक्रवारी अनंतात विलीन झाले. त्यांच्या जाण्यानं धरणग्रस्तांचा आधारवड गेल्याची भावना आहे. पाहूयात.
आखवणे पुनर्वसन गावठणचा हा तेजस्वी वारकरी म्हणजे दत्ताराम नागप. हृदयविकाराचा झटका आला आणि पांडुरंगाच्या नामस्मरणात रमलेलं हे भक्त हृदय कायमचं थांबलं. हबप दत्ताराम नागप वैभववाडी तालुक्यातील असं एक व्यक्तिमत्व होतं जे हे केवळ कीर्तनकार नव्हते तर ते समाजसेवक होते.
श्रद्धेचा दीप होते, शांततेचा आणि संयमाचा साक्षात प्रतीक होते. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांनी कीर्तन परंपरेला नवा आयाम दिला. मुंबईच्या बेस्ट खात्यात अधिकारी पदावर कार्यरत असताना समाजकार्य हेच त्यांचं खरं ध्येय होतं. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी पूर्ण वेळ समाजसेवा स्वीकारली. अरुणा प्रकल्प संघर्ष कृती समितीचे मुंबई सरचिटणीस म्हणून त्यांनी धरणग्रस्तांच्या न्यायासाठी अथक प्रयत्न केले. त्यांच्या चिकाटीमुळेच शेकडो धरणग्रस्त कुटुंबांना सानुग्रह अनुदान मिळालं. पुनर्वसन गावठाणाचं स्वप्न साकार झालं होतं. त्यांच्या जाण्यानं कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण झाल्याची भावना व्यक्त होतीये.
पवई पोलिसांनी अतिशय कुशलतेनं आणि बुद्धिचातुर्यानं आरोपीला पकडलं, मुलांना सुरक्षित बाहेर काढलं. छोट्या मोठ्या ठेकेदारांचे शासनाकडे हजारो कोटी रुपये अडकलेत, ते ठेकेदार त्रस्त झालेत, त्यामुळे त्यांना जीवन नकोसं झालं. रोहित आर्या प्रकरणाची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी शासनाने ठेकेदारांचे पैसे ताबडतोब द्यावेत असं मत माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलं आहे.
खरं म्हणजे काल पवईमध्ये जी दुर्दैवी घटना घडली होती, रोहित आर्याने निष्पाप असलेल्या काही मुलांना डांबून ठेवलं होतं आणि ओलीस ठेवलं होतं. परंतु मी मनापासून अभिनंदन करेन पवई पोलिसांचं की ज्यांनी अत्यंत कुशलतेने आणि बुद्धिचातुर्याने आरोपीला तर पकडलंच, पण त्या मुलांना सुद्धा सुरक्षितपणे बाहेर काढलेलं आहे काढलेलं आहे. दुर्दैवाने सध्या महाराष्ट्रामध्ये क्राईम रेट जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. गृहमंत्री, मुख्यमंत्री एक असून सुद्धा गुन्हेगारांना धाक राहिलेला नाही, गुन्हेगारांवर वचक राहिलेले नाही आणि म्हणून अशा पद्धतीचे प्रकार होत आहेत. शासनाकडे महाराष्ट्रामध्ये काम करणाऱ्या छोट्या मोठे तर नाही मी सांगत, छोट्या छोट्या ठेकेदारांचे हजारो कोटी अडकलेले आहेत, त्रस्त झालेले आहेत, जीवन त्यांना नकोसं झालेलं आहे. त्यामुळे रोहित आर्याची आणखी पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये होऊ नये यासाठी महाराष्ट्र सरकारने या छोट्या ठेकेदारांचे पेमेंट ताबडतोब करण्याची आवश्यकता आहे. रोहित आर्य तसं अत्यंत बुद्धिचातुर्य असलेला आणि एक हुशार अभ्यासू असा तो तरुण होता आणि त्याने शिक्षण क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने आपले प्रोजेक्ट सादर केले होते. आता दीपकभाई केसरकर ज्या वेळेला शिक्षण मंत्री होते त्यावेळेला त्यांनी किती प्रोजेक्ट सादर केले याची मला कन्फर्म माहिती नाही, परंतु रोहित आर्य ज्या वेळेला ज्या अर्थी सांगतोय त्या अर्थी शिक्षण खात्यातले करोडो रुपयाचे देणं आजही बाकी आहे. जसं युनिफॉर्मचा प्रयोग फसला, त्यानंतर म्हणे त्यांच्या जावयाला ते युनिफॉर्मचा ठेकेदारी द्यायची होती, परंतु मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातल्यामुळे तो प्रयोग फसला. त्यामुळे शिक्षण खात्याचा बट्ट्याबोळ करण्याचं काम दीपकभाई केसरकरांच्या शिक्षण मंत्री पदाच्या कार्यकालात झालेलं आहे.
सध्या सुट्टीचा हंगाम सुरू असून सुट्टीच्या हंगामात देवगड येथील पर्यटन स्थळांवर तसंच देवगड येथील पवनचक्की गार्डन परिसरात देशी विदेशी पर्यटकांची रेलचेल सुरू असलेली पाहायला मिळते.
परंतु येथे काही दिवसांपासून सतत सुरू असलेल्या वादळी वाऱ्यासहित सतत पडणाऱ्या पावसाचा परिणाम येथील पर्यटनावरती पडलेला दिसून येतोय. पाहूयात. दापोली तालुक्यातील पर्यटन स्थळ म्हणून प्रसिद्ध असलेल्या मुरुड येथील ग्रामपंचायतीमध्ये पूर्णवेळ ग्रामसेवक नसल्यानं तेथील प्रशासकीय कामकाज ठप्प झालं असून ग्रामसभेत चिडलेल्या ग्रामस्थांच्या रोषामुळे उपसरपंचांनी पदाचा राजीनामा दिला आहे.
आज मी या इथे कार्यालयात आलेलो होतो. सदर बाबतीत इथले जे आता विस्तार अधिकारी आहेत त्यांनी बी डी ओ साहेब रजेवर आहेत, मेडिकल रजेवर आहेत, त्यामुळे आत्ता या संदर्भात सखोल चर्चा करून नक्की कोणाची नेमणूक करूया किंवा कोण ग्रामसेवक देऊया या संदर्भात पूर्ण माहिती दिलेली नाही. परंतु ज्याच्याकडे चार्ज आहे त्याला लवकरात लवकर हजर राहून मुरुड ग्रामपंचायतीचा कारभार चालवायला आपण लावूया अशा प्रकारचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे तीन तारखेला बी डी ओ साहेब हे दापोली कार्यालयात हजर होणार आहेत. त्या दिवशी त्यांच्या समवेत आपण बसून निश्चित स्वरूपात या संदर्भात तोडगा काढून मुरुडसाठी एक चांगले ग्रामसेवक किंवा जे नेमलेले पूर्वीचे आहेत, ज्यांची जिल्हा परिषदेकडनं नेमणूक झालेली आहे, त्यांना परत एकदा त्या तिथेच बोलावलं जाईल किंवा त्या सजेवर हजर करायला सांगितलं जाईल, किंवा त्याहीपेक्षा म्हणजे तो आत्ता दिलेला होता तो ट्रेनी होता, त्याहीपेक्षा मुरुड ग्रामपंचायत पर्यटनदृष्ट्या खूप मोठी आहे आणि वाढती आहे, त्यामुळे ज्येष्ठ श्रेष्ठ असा अनुभवी ग्रामसेवक आम्ही तीन तारखेला देऊ असं ग्रा बी डी ओ साहेबांजवळ बोलून त्यांनी मत व्यक्त केलेलं आहे की नळपाणी योजना पूर्णपणे बंद आहे मुरुड ग्रामपंचायतीची आणि ग्रामसेवक नसल्यामुळे त्या तिथे पत्र देणं, निविदा मागवण्याचं पत्र देणं किंवा हे आहे ते कामकाज पूर्णपणे ठप्प झालेलं आहे. गेले वीस दिवस का नळपाणी योजना बंद आहे आणि जिथपर्यंत आम्हाला ग्रामसेवक मिळत नाही तिथपर्यंत हे सगळं कामकाज बंद राहणार आहे आणि ग्रामस्थांची गैरसोय होणार आहे. त्याच्यातनं आमची लवकरात लवकर मोकळीक करावी असं आमचं म्हणणं आहे. प्रशासनाकडनं जो ग्रामसेवक दिलेला आहे ते वेळोवेळी येत हजर राहत नाही आणि योग्य वेळी योग्य ती कामं पूर्ण करत नाहीत. त्यामुळे लोकांच्या लोकआग्रहास्तव लोकांनी त्यांना तुम्ही थांबू नका असं सांगितल्यामुळे त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
कोलगाव इथं एका मद्यधुंद अवस्थेत असलेल्या चालकानं दुचाकीला धडक दिली. यात दुचाकीवरील महिलेला गंभीर दुखापत झाली. आज दुपारच्या सुमारास ही घटना घडली आहे. येथून प्रवास करणारे सामाजिक कार्यकर्ते ज्येष्ठ वकील ॲडव्होकेट बापू गवाणकर यांनी जखमींना मदत केली. आपल्या कारनं त्यांनी जखमींना तातडीने उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं. दारूच्या नशेत चालकाकडून हा प्रकार घडला. संतप्त स्थानिकांनी संबंधित कार जप्त करत पोलिसांना पाचारण केलं आहे. या अपघातामुळे दोन्ही बाजूने वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. भरधाव वेगानं जाणाऱ्या ट्रकनं दुचाकीला धडक दिल्यामुळे दुचाकीस्वार गंभीर जखमी झालाय. ही घटना आज बारा वाजण्याच्या सुमारास मळगाव वेत्ते येथे चॉकलेट फॅक्टरीसमोर घडली आहे. पाहूयात. जखमी दुचाकी चालकाला रिक्षामधून येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. याबाबतची माहिती वेत्ते सरपंच गुणाजी गावडे यांनी दिली. दरम्यान मुंबई गोवा हायवेवरती मोठ्या प्रमाणात अपघात होत असताना त्या ठिकाणी ॲम्ब्युलन्सची सोय नसल्यामुळे अनेक वेळा अडचणी येतात. त्यामुळे ॲम्ब्युलन्स सोय करण्यात यावी अशी मागणी त्यांनी केली. संबंधित दुचाकी चालक जखमी असून त्याच्यावरती उपचार सुरू आहेत. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. ऋतुचक्र बिघडलं, शेतकऱ्यांचं गणित कोलमडलं. पंचनाम्यांची वाट न बघता सरसकट नुकसान भरपाई जाहीर करा, वैभव नाईक यांची मागणी. आणि रोहित आर्याची पुनरावृत्ती होऊ नये, विनायक राऊत थकलेल्या बिलांबाबत बोलले. बातमीपत्रात वेळ झाली तर थांबण्याची. पाहत रहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज, कोकणचं नंबर वन महाचॅनल kokansad live. धन्यवाद.